शिव्या देऊ नका, मी नंतर कारण सांगते.
धन्यवाद सर.
मला जरा वृद्धापकाळामुळे असेल थोडंसं विस्मरणाचा आणि थोडंसं थरथरण्याचा एक जवळजवळ आजार झाला मला, पण तुम्ही मला समजून घ्याल आणि मला माझं भाषण शांतपणे शेवटपर्यंत ऐकाल अशी मी आशा व्यक्त करते आणि तुम्हाला विनंती करते.
आता विशिष्ट विचार मूल्य घेऊन राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि वैज्ञानिक यांना प्रथम विचारलं की तुम्ही तुमची काय मतं आहेत वगैरे. म्हणजे अजूनपर्यंत कुठलीही स्त्री अशी पुरुषांनी किंवा इतर लोकांनी तिचा गौरव करावा की मानवंदना द्यावी असं कधीच झालं नव्हतं. अशी ती बाई होती. नंतर स्वातंत्र्य सावरकरांच्या स्वातंत्र्य चळवळ महात्मा गांधींच्या अरुणा अशरफ अली, उषा मेहता आणि असंख्य स्त्रिया होत्या. हरिजन उद्धारक चळवळ ही महात्माजींनी सुरू केली. हरिजन सेवक संघ तो स्थापन केला आणि त्यात कस्तुरबा आणि काँग्रेसच्या घराण्यातील काही स्त्रिया होत्या. नागपूरच्या राधाबाई ज्यांचा मी उल्लेख केला त्या आणि सखुबाई मोहिते या दोन गिरणी कामगारांच्या संपामध्ये वीरश्री आपल्या अंगात भिनली आहे अशा आवेशाने बोलत होत्या आणि काम करत होत्या. सखुबाईचं नाव तर ती राहत असल्या भिलाई रोडला तिचं नाव देण्यात आलं, तिचा पुतळा उभा केला. आणि आपल्या ताराबाई मेश्राम यांचं नागपूरला हे रस्त्याला नाव दिलेलं आहे. आणि आताच ते रोहिदास चळवळीतल्या लोकांनी तो बाजूला करा, आणखी आम्हाला रोहिदासांचं नाव तिथे द्यायचं आहे, रोहिदास मार्ग करायचा आहे, संत रोहिदास. त्याप्रमाणे त्यांचा हे बोर्ड तिथला नावाचा काढून टाकण्यात आला. अशी कामगार चळवळ झाली आणि ती सखुबाई मोहिते जी होती ती अशी भरदार आवाज आणि जाडीजोडी अशी ठामपणे उभी राहायची आणि तिचं तिने मंडळ वगैरे स्थापन केली, खूप चांगलं काम केलं. इतकं की तिच्यावरून उखाणा पडला की सखुबाई आहे का घरात, नाही चुलीवर शिजतो भात म्हणजे सखुबाई आहे घरात, ही त्यांची म्हणच पडली त्याच्या नावाने. जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालली होती ती चळवळ अशासाठी चालली होती की भाषिक प्रांतरचना व्हावी यासाठी त्याला काही जण विरोध करत होते आणि काही जण त्यांच्या बाजूला होते. पण विरोध अशासाठी होत होता की मुंबई ही महाराष्ट्राची राहू नये, ती गुजरातला जावी आणि ते केंद्रशासित प्रदेशही होऊ शकतो अशा पद्धतीने त्याचा विचार केला गेला होता. पण त्यानंतर सर्वांची मतं त्याच्या विरोधात गेली आणि मग सखुबाई मोहितेंचा तिथे ताराबाई रेड्डीचा हे रस्त्याला नाव ते तसंच राहिलं.
तर स्त्रीमुक्तीचा विचार आपण करतो, ही पण चळवळ आहे स्त्रीमुक्ती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इनहेलेशन ऑफ कास्ट या आपल्या ग्रंथात म्हटलं होतं की चातुर्वर्ण जो आहे तो व्यक्तीला चार वर्णात बांधतो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. पण त्यांनी स्त्रियांचा काही उल्लेखच केलेला नाही आहे. स्त्रीचा वर्ण कोणता? वर्णाप्रमाणे काम करायचं असेल तर स्त्रीला वर्ण नाही आणि दलितांना वर्ण नाही, हे बाबासाहेबांनी लक्षात आणून दिलं. पण आमच्याकडच्या कितीतरी त्यावेळेच्या विदुषी होत्या, मैत्री, ताराबाई, तारा, लोपामुद्रा, सुलभा, या त्यांच्या डोक्यात कधी असं आलं नाही की हा चातुर्वर्ण म्हणतात, पण आता आमचा वर्ण आमचा कुठला आहे. पितृसत्याची जी बंधनं असतात त्यातून स्त्रीची मुक्ती होण्यासाठी 1975 उजाडावं लागलं. युनोने सांगितलेल्या स्त्रियांच्या स्थितीविषयीचा अहवालानुसार भारतीय स्त्रियांबाबत 1975ला सर्वे करण्यात आला आणि त्यावेळेला असं लक्षात आलं की मुली शिकतायत, काही नोकरी पण करतायत नोकरी, पण त्यांना व्यक्ती म्हणून आपला अवेअरनेस नाही. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे असं नाही, मी याची बायको, त्याची बहीण आणि त्या नातवाचा मी आजी, असा परिचय देणं म्हणजे स्त्रीला कुठे मान्यता मिळालेली नव्हती. मला त्या बायकांना असं सांगावं असं वाटतं की तुम्ही संविधानाच्या बरोबर हे घेऊ शकता, काय फायदे घेता ते कोणाचे आहेत फायदे, संविधान कोणी निर्माण केलं याचा विचार केला पाहिजे. आणि आता तर संविधान अक्षरशः बाजूला ठेवून मनुस्मृती आणण्याचा विचार होत आहे. मोठी चळवळ आपली आहे ती आंबेडकरी चळवळ. त्याच्यामध्ये आपल्या रमाबाईसुद्धा आणि त्यांची जाऊबाई लक्ष्मीबाई या आपले कपडे लत्ते घेऊन बाबासाहेबांची वाट बघत चाळीखाली उभ्या होत्या की आम्हाला बाबासाहेबांना जायचं आहे म्हणून. पण बाबासाहेब दुसऱ्याच बाजूने निघून गेल्यामुळे त्यांचा हिरमोड झाला, त्या घरी आल्या. आणि त्याच्यात लक्ष्मीबाई जेव्हा याला गेल्या, काय त्याचं नाव, वराळे ना, वराळे, हां, त्या वराळ्यांच्या घरी गेल्या तर तिथे सुद्धा त्यांनी पाहिलं की तिथे वसतिगृह आहे मुलांचं, पण त्याच्या मुलांनाच खायला जेवणच नाही, त्यांच्याकडे पैसे नाही आणि जे चालवत होते वराळे त्यांच्याकडे पण पैसे नाही. मग त्यांनी स्वतःच्या बांगड्या काढून दिल्या आणि काही पैसे होते ते दिले. म्हणजे हे जे काम हे बाबासाहेब ज्या घरात होते त्या घरातल्या स्त्रियांच्या कानावर जात होतं, म्हणून त्यांचे महिला कारण आपल्या तो लोकांना मदतीचा हात देण्याचं जे धाडस होतं ते त्यांनी केलं. मी इथे प्रामुख्याने आंबेडकरी चळवळीतील स्त्रिया हा जो शाहीर आमचं पुस्तक आहे आम्हीही इतिहास घडवला या पुस्तकामध्ये ज्या ज्या स्त्रियांनी चळवळीला योगदान दिलं, बाबासाहेबांनी जे जे सत्याग्रह केले त्याच्यामध्ये त्या होत्या. तर ती आंबेडकर चळवळ काय आहे, तर सवर्णांकडून दलितांना होणारा अमानुष अत्याचार, केला जाणारा अनन्वित छळ, अपमान, अवहेलना झालेली उपासमार, ही आग बाबासाहेबांनी स्वतः सोसली होती. समाजातील वर्ग, जाती, विषमता, अन्याय, अत्याचार, दुर्गुण, अज्ञान नाहीसं करण्यासाठी देवदैवावर भरोसा टाकून निमूटपणे राहणाऱ्या दलितांना त्यांनी गुलाबाला गुलाबीची जाणीव केल्यानंतर तो गुलाब आपलं काय हित आहे हे शोधतो, ती जाणीव आपल्या समाजात बाबासाहेबांनी दिली. ही चळवळ जी केली ती रस्त्यावर उतरून, लिखाण करून आणखी बोलून, भाषण करून अशा तीन पद्धतीने चळवळ झाली. या चळवळीचा भाग म्हणून भूमिहीनांची चळवळ झाली. भूमिहीनांची चळवळ 1964 पासून सुरू झाली होती आणि त्यामध्ये अनेक स्त्रिया सामील झाल्या. त्याच्यामध्ये शांताबाई दाणी या तर ठिकठिकाणी जाऊन महिलांना तुम्ही याच्यासाठी या चळवळीमध्ये या वगैरे सांगण्यासाठी त्या फिरत असत. दुसरी बाई आहे की त्यांनी स्त्रियांचं नेतृत्वही केलेलं होतं. आता हे स्त्रियांवरील अत्याचार किंवा स्त्रियांसाठी काम करणं याच्यामध्ये या देशामध्ये विशाखा कायदा आला आणि तो सुद्धा मुस्लिम स्त्रियांना पोटगी देण्यात यायची नाही, हा त्याच्यातला महत्त्वाचा विषय होता. आणि त्याचबरोबर मी टू ही पण चळवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आली. मी टू म्हणजे मी सुद्धा बोलते, मला सुद्धा बोलायचं आहे, म्हणजे तोंड उघडला स्त्रिया त्यावेळी तयार नसत, गप्प गप्प राहत असत, तर त्यांना बोलता गेलेलं आहे. सवर्णांकडून दलितांवर होणारा अमानुष अत्याचार, केला जाणारा अनन्वित छळ, अपमान, उपास, अवहेलना, झालेली उपासमार, आग, त्याची आग बाबासाहेबांनी स्वतः सोसली होती. समाजातील वर्ण, जाती, विषमता, अन्याय, अत्याचार, दुर्गुण, अन्याय नाहीसे करण्यासाठी देवदैवावर भरोसा टाकू नये म्हणून ती आग पसरत जावी म्हणून बाबासाहेबांनी ते पेटून उठले आणि त्याप्रमाणे त्यांनी दलितांमधल्या स्त्री पुरुषांना जागं केलं आणि बाबासाहेब सुद्धा रस्त्यावर उतरून बोलून लिहून ही चळवळ मोठ्या प्रमाणात घेत होते. सत्याग्रहाला त्यानंतर झाली पॅन्थरची चळवळ, दलित पॅन्थर चळवळ. आणि दलित पॅन्थर चळवळ ही जे लोक अन्याय अत्याचार करत होते, लोकांना मारधाड करत होते, तिथे जाऊन स्वतः तिथल्या मुलांना वगैरे बोलावून त्यांना तरबेज करून ही चळवळ पुढे नेत होते. पण काहीतरी दोन मतं असतात, एकाचं हे मत एकाचं ते, त्यामुळे शेवटी राजा झाले, वेगळे झाले. आता जबी पवार, अर्जुन टांगळे हे आहेत, आता नामदेव पण नाही. नंतर नामांतराची चळवळ आली 1975ला. त्या चळवळीतही स्त्रिया भाग घ्यायला लागल्या आणि ज्या पॅन्थरमध्ये जाऊ पाहत होत्या, पॅन्थर कोलमडली म्हणून त्यांनी या काय म्हणतो आपण आपलं काम त्यांनी तिथे केलेलं आहे. तर असं हे चाललं असताना ठिकठिकाणी खैरमोडेंनी किंवा काय ते त्यांचं नाव धनंजय कीर ह्या लोकांनी स्त्रियांच्या कामाकडे किती लक्ष द्यावं ते त्या लोकांनाही समजलं. आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या कोण त्यावेळेला म्हाताऱ्या, आम्ही 86-87ला शोध घ्यायला सुरुवात केला, तर त्या शोध घेताना आमचेच लोक की जे डायस होऊन बोलतात, अभ्यासू आहेत, तेच लोक म्हणत होते कुठे बाबा हे चळवळीमध्ये स्त्रिया नव्हत्या, कधीच चळवळीमध्ये स्त्रिया नव्हत्या. म्हणजे अर्धा ज्ञानाने ते सांगत होते, पण प्रत्यक्षात मोठी चळवळीत स्त्रियांनी भाग घेतला. आणि मला मी MA झाल्यानंतर मला असं वाटलं की आपण PhD करावी, म्हणून मी अर्ज मुंबई विद्यापीठामध्ये अर्ज द्यायला गेले. तर तिथं दोन प्राध्यापिका, त्या हेड ऑफ the ब्रँचच्या प्राध्यापिका होत्या, त्या म्हणाल्या की हा विषय आहे तो तो ह्याचा विषय आहे, सामाजिक विषय आहे, आंबेडकरी चळवळी स्त्रियांचं स्थान हे, तर तुम्हाला हा विषय घेता येणार नाही, तुम्ही मराठीमध्ये MA केलं आहे, तुम्ही सायकॉलॉजी ह्याचं सोशल सायन्सचा अभ्यास करा आणि मग या. मग मी ठरवलं की आपण पुस्तकच लिहूया. म्हणून मी प्रत्यक्ष काय असतं, स्त्री एकटीच गेली की त्याचे वेगवेगळे अर्थ होतात, त्यामुळे मीनाक्षी मूल तिलाच मी सोबत घेतली, ती आणि मी आम्ही बाहेर स्त्रियांना भेटायला गेलो. खूप अडथळा खूपच येत होता, कारण तेव्हा काही आतासारखं साधन नव्हती, तेव्हा फक्त लिहिणं माहिती मिळाली की हे होत होतं. तर तरी त्या जात होत्या. मला एक माझाच अनुभव आठवतो की महाडच्या महाडला मी आणि मीनाक्षी दोघी जाऊन तिथे एका बाईची मुलाखत घ्यायची होती आम्हाला. तर वाटेत संध्याकाळी आम्ही निघालो, तिथे पोचू 9-1 वाजता आपण पोचू असं ठरलं होतं. आणि इतका उशीर झाला, गाडीमध्ये बिघडली, मग बिघडल्यावर ते चाक आणणं, ते लावणं, ते काय काय गोष्टी करायला खूप वेळ झाला. आणि आम्ही रात्री 1, 1:15च्या दरम्यान महाडला पोहोचलो. सगळं सुनसान होतं आणि याच्यावर बाकड्यावर सगळे पुरुष झोपलेले होते. मग आम्ही काय करणार? मग आम्ही म्हणलं चला आता उभं राहून तरी किती राहणार. मग आम्ही पदर काढून तो असा अंतरला आणि त्याच्यावर झोपलो सकाळी 5, 5:30 वाजेपर्यंत. मग सगळ्यांना जाग आली, लोक आले आणि गेलो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये संदर्भासाठी आम्हाला मीनाक्षी मूनची लायब्ररी होती, ते नागपूरला मिळाले ते संदर्भ. पण तरीसुद्धा आम्ही मुंबईत राजगृह, बाबासाहेबांचं स्वतःचं घर आहे, तिथे बाबासाहेबांची पुस्तकं आहेत, त्या राजगृहावर गेलो. नंतर सिद्धार्थ कॉलेजची लायब्ररी पाहिली, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय पाहिला, सेंट्रल लायब्ररी पाहिली, टाटा इन्स्टिट्यूट पाहिली आणि आम्ही त्यातले जे महत्त्वाच्या बातम्या होत्या स्त्रियांबद्दल त्या आम्ही निवडून काढल्या आणि ते सतत ते कामच होतं आमच्यासाठी. एकदा पुण्याला हे कोण राजभोज हे बाबासाहेबांचे जवळचे सहकारी होते, त्यांच्या घरी आम्ही गेलो. तर घरी गेटमधनं आम्ही असं आत आलो तर त्या आत सगळ्या माणसं म्हणतात आमच्याकडे काही नाही आहे. ते म्हटलं की बाबासाहेबांच्या जवळचे सहकारी म्हणून त्यांच्या लोक त्यांची माहिती द्या, त्यांच्या पत्नीची माहिती द्या आम्हाला हवं. त्याच्यामुळे ते देता येणार नाही. ते तेव्हाच मंत्रालयातल्या एका ऑफिसरने नेले आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा करून आम्ही परतलो. पण खूप वाईट वाटलं. यजी फडके तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, फार मोठे संशोधक आणि विचारवंत, तर त्यांच्या घरी पण आम्ही गेलो आणि त्यांना आम्ही प्रस्तावना लिहिण्यासाठी सांगितलं. आमचं पुस्तक तयार झाले प्रस्तावना. त्या प्रस्तावनेत त्यांनी आमच्या इतक्या चुका काढल्या की आम्हाला वाटायला कशाला आम्ही हा सगळा उपास केला, कशाला जातोय, एकदम निगेटिव्हच, तुम्ही ह्या स्त्रियांना घेतलं नाही, तुम्ही त्या स्त्रियांना घेतलं नाही, असं करून. गंमत म्हणजे मुक्ता शेकू साळवे ही राजा सोलापूरला कामगारांची जी चळवळ होती त्याच्यामध्ये त्या मुलगीने भाग घेतला होता आणि तीच मुक्ता शेकू साळवे, तीच मुक्ता हे काय मुक्ता तिचं नाव सर्वगुण, हा मुक्ता सर्वगुण तिचं नाव. तर कधी कधी असं व्हायचं की एखाद्या बाईबद्दल लोक सांगायचे, मग आम्ही तिथे जायचो, तिला भेटायचो. कधी कधी त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायचं की आम्ही अक्षरशः फेकले गेलेलो होतो, इतकं आम्ही काम केलं, आम्ही फेकले गेलो होतो आणि तुम्ही कसं काय आम्हाला भेटायला आले. आणि खूप आनंद व्हायचा, भरभरून माहिती सांगायच्या. या पुस्तकात सगळ्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. तर तो एक अनुभव हृदय वाटला आम्हाला. आम्ही दिल्लीलाही गेलो, नाशिकला, आपल्या महाड, राजापूरपर्यंत. एकदा असं झालं, आम्ही एका बाईला भेटायला, ती आपल्या मुलीच्याकडे आले समजलं, ती कार्यकर्ती म्हणून आम्ही गेलो, तर तिकडे आरडाओरडा चालला होता, कोणतरी वारलं होतं आणि ही बाई पण तिकडे गेली होती. आता ते सगळं फ्युनरल चाललंय तर आपण किती वेळ थांबणार, म्हणून आम्ही तिथून परतलो. आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा जायला लागलो तर ती बाई गावाला गेली, म्हणजे राजापूरला गेली. मग आता आम्हाला राजापूरला जाणं आलं आणि ते मीनाक्षी म्हणतो ते आपण थांबूया, मी म्हटलं नको. म्हणजे तेवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा एक आमची धावपळ झाली आणि खूप त्रास होत होता, धुळीत, उन्हात, सगळीकडे त्रास. किंवा कधी असं व्हायचं की आम्ही ज्या पार्टीत तरी ज्या स्त्रीपर्यंत पोचावं ती बाई दुसऱ्याच गावाला गेलेली असायची. नाहीतर एखादी म्हणजे चांगलं सांगितलं असायचं, त्या महिलेने खूप काम केलं, तुम्ही जा. प्रत्यक्ष तिला भेटल्यावर काहीच काम नाही, काहीच फक्त मिरवणुकीतून जात होती, सभा संमेलनं करत होत होती, पण स्वतःहून काही ते काम केलं नाही. पण आमचं असं म्हणणं आहे की जरी रस्त्यावर उतरून काही काम केलं नसलं किंवा लेखन केलं नसलं किंवा बोलत नसले स्टेजवर, तरीसुद्धा तिचं काम हे महत्त्वाचंच आहे. कारण ती घरी राहून चळवळीतल्या लोकांना ती अन्न शिजवत असत त्या बायका, आणि त्या जेवणाची तयारी करण्यासाठी ते अगदी योग्यच होतं. मग आम्ही राजभोजेच्या घरी गेलो तर झालं. माझ्या जरा वयाचा थोडासा विचार ठेवा, म्हणजे तुम्ही रागवू नका. <laughs> तर ते त्यांनी ती मुक्ता सर्वगोड, ती तिचं लग्न होऊन आधी ती मुक्ता शेकूच आले, लग्न होऊन ती मुक्ता ही सर्व गोड, मुक्ता सर्वगोड झाली. तर आम्ही तिच्याकडे गेल्यानंतर तिला पण खूप वाईट वाटलं की तुम्ही आम्हाला कशा काय शोधायला आला आणि कसं काय आमच्याबद्दल कोण दखल घेत नाही, काही नाही, असं ते हे झालं. आणि यदीने ती टीका आमच्यावर केली, ह्या बायकांना घेतलं नाही, त्या बायकांना घेतलं नाही. पण यदीने 3 पुस्तकं लिहिली, महाराष्ट्राच्या स्त्रिया असं त्यांनी पुस्तक लिहिलं. तर त्या पुस्तकात एकाही दलित बाईची त्यांनी लिखाण केलं नाही आणि बोलले नाही, पण आमच्यावर टीका करायला मात्र ते उभे राहिले.
आपल्याकडे थेरी गाथा, आपण बौद्ध धर्म घेतल्यामुळे थेरींचा इतिहास काय आहे, त्यांच्या गाथा कशा आहेत, हे आपण हे करण्यासाठी बघतो, लायब्ररी वगैरे शोधतो. तशी आम्ही तर त्या ज्या थेरी होता त्याच्यामध्ये गौतम बुद्धांची पत्नी यशोधरा पण थेरी झाली होती. किसा गौतमी, पटाचारा, कुंडलकेशा, भद्रा, सोमा अशा अनेक स्त्रिया होत्या. 73 स्त्रिया आहेत त्रिपिटकामध्ये, विनयपटकामध्ये 73 स्त्रिया स्त्रिया आणि त्यांच्या गाथा 522 गाथा आहेत. आणि त्या 522 गाथांमध्ये त्यांनी घरदार कसं सोडलं, मग ती एक भिक्षुणी म्हणते, उकळ मुसळ आणि कुबडा पती याच्यापासून मला सुटका मिळाली, असं ती त्याच्या पुस्तकाच्यात लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे ह्या स्त्रियांच्या मनात जागं होण्याची आशा आणि काम दिसतं आपल्याला. चांडाला कन्या सुद्धा होती त्याच्यामध्ये आणि आम्रपाली होती आणि अंगुलीमाल होता. तर ह्या मज्जाव बुद्धांनी मज्जाव केला नाही, त्यांनाही त्याने पूर्णपणे प्रेम आणि करुणा या दोन गुण आपले होते त्यांच्याकडे, त्यांनी जिंकलं. त्यामुळे त्यांनी बहिष्कृत, आता आपल्याला दलित शब्द, दलित शब्दाच्या आधीही अनेक शब्द होते, त्यामध्ये चांडाळ, अंत्यज, बहिष्कृत, हरिजन, शेड्यूल कास्ट आणि आता आंबेडकरी स्त्रिया असं म्हणून घ्या. हे जे दलित म्हणून नाव असलेलं ते अनेकांना खटकत होतं की आता आम्ही कुठे दलित आहोत, पण ती मानसिकता असते, त्या मानसिकतेतून लोक आपल्याला त्रास देतात, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. बाबासाहेबांनी महाडचा सत्याग्रह घ्यायचे कारण असं झालं होतं की तिथल्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनने असा ठराव केला होता की म्हणजे देऊळ, बाजार, पाणवठे अशा ज्या सार्वजनिक गोष्टी आहेत तिथे सर्व दलितांना जाण्याला परवानगी आहे, त्यांना कोणीही अत्याचार अवधान करू नका असं सांगितलं होतं बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा लोकांच्या मनामध्ये जातीची जी काही नेणीमध्ये विचार, चुकीचा विचार असतो, त्यामुळे ते त्रास देत होते, शिवाशिव मानत होते, अशा पद्धतीने त्यांचं हे झालं. मग अमरावतीला सत्याग्रह घेतला मंदिर प्रवेशासाठी. अमरावतीमध्ये अंबादेवीचं मंदिर आहे, तिथे घेतला तेव्हा तिथे पण ब्राह्मणांनी अडवलं, ते म्हणाले इथे आमचा प्रवेश घेऊ नका आणि मग तुम्ही निवेदन द्या. मग बाबा.